जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी आहे तुमची लाडकी मयुरी आणि आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आज मी बनवणार आहे मटारची भाजी. आपली रेग्युलर मटारचीच भाजी आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे मस्त. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण ह्या भाजीला लागणारं वाटण रेडी करून घेऊया. हे बघा, मी इथे तीन ते चार थेंब फक्त तेल ॲड केलंय. आता त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा ॲड करणार आहे मी आणि फक्त एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलाय, जास्त पण भाजायचं नाही आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक टाकणार आहे बारीक चिरलेलं, आणि दोन टोमॅटो ॲड करणार आहे इथे. हे पण आपल्याला तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण नंतर तेलात देखील हा मसाला तळणार आहोत. तीन ते चार मिनिटं मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे सगळं. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तर हे बघा मंडळी, मस्त आपलं वाटण ना तीन ते चार मिनिटं शिजलेलं आहे. आता हे आपण पाच मिनिटं थंड करायचं आहे आणि मग मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हे गॅस बंद करून घेऊया आता. तर आता आपलं वाटण देखील झालेलं आहे मस्त. तर आता आपण ना भाजीसाठी तेल तापत ठेवूया. तेल मस्त तापू द्यायचं हा मंडळी. आता ना त्याच्यामध्ये थोडंसं जिरी आणि मोहरी ॲड करायची आणि मस्त तडतडू द्यायची आहे जिरी मोहरी आपल्याला. हे बघा, मस्त तडतडलंय. आता हे आपण वाटण जे केलेलं ना ते ॲड करून घ्यायचं आपल्याला आणि मस्त सात ते आठ मिनिटं ह्याला भाजून घ्यायचं आपल्याला, जोपर्यंत बाजूने तेल सुटत नाही तोपर्यंत. कारण हे वाटण करताना मी थोडंसं पाणी ॲड केले, जोपर्यंत ते मॉइश्चर ॲब्झॉर्ब होत नाही ना तोपर्यंत आपल्याला मस्त हे सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी हे बघा, मस्त आपल्या वाटणाला तेल सुटलंय बाजूने, हे बघा बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये एक मस्त मी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. ही वस्तू टाकलेली ना आपल्या भाजीला मस्त हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी येणार आहे. तर मी इथे अर्धा चमचा बेसन ॲड करणार आहे, ज्याने की आपली भाजी मस्त थिक होते आणि सेम हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला पण आणि एक दोन मिनिटं भाजून घ्यायचं आहे, नाहीतर बेसनचा असा कच्चा कच्चा वास राहतो. तर आता ह्याच्यात आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करते मी आणि आमचा घरगुती मसाला तीन ते चार चमचे, कारण आमच्या घरात तिखट लागतं त्याच्यामुळे मी जास्त ॲड करते. एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सॉरी मंडळी, ह्या बॅकग्राऊंड व्हॉइस खूप जास्त येत असेल तर, because आमच्या बिल्डिंगच्या बाजूलाच कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, पण रेसिपी तुमच्यासाठी अपलोड करायला लागतात, त्याच्यामुळे मग रेसिपी पण थांबवू नाही शकत. So sorry for that background नॉईजसाठी. तर हे बघा, हे देखील मस्त मिक्स झालं आहे. आता आपले मटार ॲड करून घेऊया ह्याच्यात. आता हिवाळा आहे म्हटल्यावर बाजारात मटार खूप जास्त येतात आणि फ्रेश खायला चव पण छान लागते. तर आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून ह्याला मस्त चार ते पाच मिनटं वाफेवर शिजू देणार आहे आणि मग उकळलेलं पाणी ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. तर मंडळी, आपली मस्त वाफेवर शिजलेले आहेत वाटाणे चार ते पाच मिनटं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेते. आहा, क्या बात आहे. हे बघा मंडळी, मस्त तेल देखील सुटलंय. तर आता ह्याच्यामध्ये आपण उकळलेलं पाणी ॲड करूया. मी नेहमीच सांगते, आपण बॉईल वॉटर ॲड करायचं जेणेकरून तर्री छान येते आपल्या भाजीला. तर मी आता इथे बॉईल वॉटर ॲड करते मस्त. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी कशी हवी आहे भाजीची त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला इथे थोडीशी थिक हवी आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी ॲड केलं इथे. आता ही भाजी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला शिजत ठेवायची आहे. तुम्ही भाजी कुकरमध्ये देखील करू शकता. कुकरमध्ये एक शिट्टी काढायची, मस्त होते. पण मी इथे ना कढईमध्ये करते. आता ही भाजी शिजायला दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहेत आपल्याला, तोपर्यंत वाट बघूया. मध्ये एकदा भाजी हलवून घेऊया आपण. आहा, मस्त भाजी उकळती आहे आपली. अजून दहा मिनिटं लागणार मंडळी आपल्याला. तर मंडळी, मस्त आपली दहा पंधरा मिनिटं वाटाण्याची भाजी शिजलेली आहे. आता झाकण ओपन करून बघूया. वा, क्या बात आहे मंडळी. हे बघा, मला जशी कन्सिस्टन्सी हवी होती ना तशी अगदी भाजीला आलेली आहे. आणि वाटाणे देखील, हे बघा, वाटाणे पण मस्त शिजलेले आहेत. तर चला आता गॅस बंद करून मस्त सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, मस्त आपली चमचमीत अशी वाटाण्याची भाजी रेडी आहे. रेग्युलर भाजीच आहे आपली वाटाण्याची, पण मी जरा वेगळ्या पद्धतीने केलं आहे आणि तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. घरी खूप चविष्ट होते भाजी आणि खरंच खूप हॉटेलसारखी कन्सिस्टन्सी येते हिला. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही हे चपातीसोबत, भाकरीसोबत, नान, रोटी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. खूप छान लागते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मी जे वाटण करून दाखवलं ना ते करून भाजी ट्राय करून बघा, खूप अप्रतिम होते मंडळी. जर तुम्हाला वाटण नसेल करायचं तर तुम्ही कांदा टोमॅटो तेलात तळून घेतला आणि भाजी केली तरी छान होते. पण या वाटणामुळे इतकी भाजीला कन्सिस्टन्सी छान येते आणि सेम हॉटेलमध्ये जशी असते ना मटार पनीर म्हणा किंवा मटार मसाला, तशी लागते एकदम. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन रेसिपींसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.